आता आमच्या शशिकांत शिंदेनाही अटक करायचं चालू केलेलं, काल परवा गुन्हा नोंदवला. आता निवडणूक सुरू झाली आहे, अर्ज भरलेला आहे. अर्ज भरल्यावर तुम्ही त्याच्या आधी काही झोपा काढल्या होत्या का? अर्ज भरल्यावर, अर्ज भरून तो प्रचाराला लागलाय माणूस, त्याला अटक करायचं षडयंत्र सरकारमध्ये चालू आहे. आणि त्याला अटक केली तर त्याला सहानुभूती जास्त मिळेल का, नाही केली तर काय होईल, ह्याच्यावर आता अडकलेलं आहे. एक 2-4 दिवसात निर्णय होईल त्याचा. बेकार आहे ते. निधड्या छातीने लढायची काही बातच नाही. सगळ्यांना कळतंय ह्यो का गप्प बसला, ह्यो का गार आहे, ह्यो का बोलत नाही. सगळ्या देशाला माहित असतं ह्याची भानगड काय आणि ह्यो का गार बसलाय, प्रत्येकाला माहित असतं. याला बहुतेक बोलायचं सगळे काम. त्यामुळे संधी आहे नवं नेतृत्व पुढे यायला. जे घाबरलेले आहेत ते थांबणार आहेत, मागे थांबणार आहेत. म्हणून त्या उत्तम जानकरांचं कौतुक मला ह्याच्यासाठी आहे की त्यांनी तोंडावर सांगून आले ते की मला तुमच्यावर नाही राहता येणार, मी मोहिते पाटलांच्या बरोबरच राहणार. असे फार कमी आहेत. नाही ते एखाद्याला विमान पाठवलं तिकडे गेला की तो मागे येतच नाही. त्यांनी बारामतीच्या विमानतळावर उतरल्या उतरल्या उत्तम जानकरनी मला पहिला फोन केला आणि म्हटले, मला वाटलं तर गेले, मला सांगायला फोन केला की आता मला काही जमत नाही म्हणून फोन केला. मी म्हटलं काय कुठे आहे? नाही म्हटलं आत्ताच पहिलंच पाऊल बारामती विमानतळावर ठेवले, तो पहिला फोन तुम्हाला लावलाय, पवार साहेबांना निरोप द्या, मी आणि मोहिते पाटील एक होऊन पवार साहेबांच्या मागे राहणार आहे, ही आधी निरोप द्या मला. त्यामुळे ते जे धाडस असतं, असे धाडसी माणसं राजकारणात समाजकारणात पुढे जातील.